गेला. त्यासारखी तलवार चालून गेला. निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. वाघनोड्याने अफजलखानाचा कवळा पाडून गेला. वाघनोड्याने अफजलखानाचा कवळा पाडून गेला. मुठभर मावळ्यांना हजारो सैतानांना लढून गेला. सरहद्दीत गेल्यावर देवाने ज्याला झुकून मुजरा केला, असा एक मर्द मराठा शिवबा होऊन गेला. असा एक मर्द मराठा शिवबा होऊन गेला. शिवनेरीच्या नगरखान्यात सैनी चोगडा वाजत होता. अशा मंगल क्षणी जिजाबाईच्या पोटी पुत्र जन्मला. पोटी पुत्र जन्माला आला. तो दिवस 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाला म्हणून बाळाचे नाव शिवाजी ठेवण्यात आले. म्हणून बाळाचे नाव शिवाजी ठेवण्यात आले. वयाचे 7 वर्ष झाल्यानंतर शिक्षणाला प्रारंभ झाला. उत्तम राजकारभार कसे करावे, शत्रूंशी युद्ध कसे करावे, किल्ले कसे बांधावे, हत्ती व घोडे यांची परीक्षा कशी करावी, शत्रूंशी दुर्गम प्रदेशात निसटून कसे जावे इत्यादी अनेक विद्या शिवरायांना अवगत झाल्या. शिवरायांच्या नावाने जहागिरीचा कारभार सुरू झाला होता. शहाजीराजांनी शिवरायांची स्वतंत्र राजमुद्रा तयार केली होती. स्वतंत्र राजमुद्रा तयार केली होती. एवढेच माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.